नमस्कार, मी अपूर्वा जाधव, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाच्या बातमीपत्रात आपले स्वागत करत आहे. पाहूया आजचे बातमीपत्र. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठात 14 जिल्ह्यातील विविध विद्यापीठातील 40 प्राध्यापकांचे 5 दिवसीय निवासी प्रशिक्षण 30 जानेवारीपासून सुरू करण्यात आले. यामध्ये प्रामुख्याने एकत्रित कौशल्य अभ्यासक्रमावर मंथन केलं जाणार आहे. त्याचबरोबर तज्ज्ञ व्यक्तींकडून प्राध्यापकांना कौशल्य आणि अभ्यासक्रम याविषयी प्रशिक्षण दिलं जाणार आहे. महाराष्ट्र राज्य अध्यापक विकास संस्था पुणे आणि पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठातील कौशल्य विकास केंद्र यांच्या संयुक्त विद्यमाने कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर प्रकाश महानवर यांच्या मार्गदर्शनाखाली या प्रशिक्षण कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले. मंगळवारी 30 जानेवारी रोजी या कार्यशाळेचे उद्घाटन प्रकुलगुरू डॉक्टर लक्ष्मीकांत दामा यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी एमएसएफडीचे समन्वयक सूरज बाबर, कौशल्य विकास केंद्राचे संचालक डॉक्टर प्रभाकर कोळेकर, डॉक्टर श्रीराम राऊत यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी प्रकुलगुरू डॉक्टर दामा यांनी कार्यशाळेचे उद्घाटन झाल्याचे जाहीर करून सहभागी सर्व शिक्षकांना शुभेच्छा दिल्या. या कार्यशाळेत तज्ज्ञ मार्गदर्शक चांगल्या पद्धतीने आपणास मार्गदर्शन करतील आणि यामुळे आपले ज्ञान वृद्धिंगत होईल आणि त्याचा फायदा अध्यापनात होईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
त्यासोबत कौशल्य विकास केंद्राचे सध्याचे डायरेक्टर आपले कोळेकर सर जवळपास 145 स्किल डेव्हलपमेंट कोर्सेस त्यांनी रन केलेले आहेत. आणि आपल्या इथं डॉक्टर अभिजित जगताप यांनी ॲक्युपंक्चर असेल, त्याच्यानंतर योगा असेल, हे क्लासेस गावात आपलं जे सबसेंटर आहे तिथं चालू केलेलं आहे आणि समाजातून चांगल्या प्रमाणात त्याला प्रतिसाद मिळालेला आहे. त्यासोबत आविष्कारसुद्धा आपल्या विद्यापीठाने चांगली प्रगती केलेली आहे. विद्यापीठातले संकुलक केमिस्ट्री असेल, केमिकल सायन्स असेल, फिजिकल सायन्स असेल, सोशल सायन्सेस असेल, ह्या सगळ्यांची जी काही गुणवत्ता आहे ती दिवसेंदिवस वाढत आहे. आणि त्यासोबत ह्या विद्यापीठाचा परिसर सोडून आपला अजून विद्यापीठाचा परिसर 500 एकरमध्ये तिथं प्रशासकीय इमारत चालू आहे. आपल्याला ज्यावेळेस वेळ मिळेल, कोळेकर सरांना मी विनंती करतो की त्यांना ते परिसर दाखवण्यात यावं, की जेणेकरून असं वाटू नये की बाबा हा विद्यापीठ एका जिल्ह्यासाठी आहे आणि लहान आहे, पण ती जी प्रगती 18 एकरवरून 500 एकरमध्ये, 800 482 एकरमध्ये जात आहे, तेही आपण बघावे.
डॉक्टर कोळेकर यांनी कार्यशाळेची रूपरेषा सांगून शिक्षकांना या कार्यशाळेत होणाऱ्या सर्व कार्यक्रमांची माहिती दिली. सहभागी सर्व शिक्षकांसाठी उत्तम निवास आणि भोजन व्यवस्था दिल्याचे सांगून तज्ज्ञ मार्गदर्शकांना निमंत्रित केल्याचं सांगितलं.
स्टार्टअप इंडिया इन्क्युबेशन, त्याच्यानंतर कौशल्यवान विकास, विद्यार्थी विकास करा, त्याच्यानंतर व्होकेशनल स्किल एन्हान्समेंट करा, ऑन जॉब ट्रेनिंग द्या, अशा प्रचंड प्रमाणात परिपत्रक, GR आणि कार्याचा भडीमार आपल्यावर होत असताना नेमकं आम्हाला करायचंच काय आहे नेमकं हेच कळत नसेल, हे करत असेल तर आम्हीच उद्योजक झालो नसतो का? पहिला प्रश्नचिन्ह आपल्या पुढे आलेला असेल. दुसरी गोष्ट, हे करायचं असतं तर आम्ही स्टार्टअप सुरू केला असताना आम्हाला का स्टार्टअप तुम्ही शिकवताय, हा एक प्रश्नचिन्ह. आणि अशाही स्वरूपात आपल्याला सांगण्यात आलं आहे की सुकाणू समितीने आपल्याला पुढच्या वर्षीपासून महाराष्ट्रातील सगळ्या महाविद्यालयामध्ये आणि ऑटोनॉमस सोडून आणि विद्यापीठ कॅम्पस सोडून सगळ्या महाविद्यालयांमध्ये 2024 जूनपासून आपल्याला काय करायचं आहे की NEP implement करायची आहे. त्याच्या आधीपासून अगदी 6-7 वर्षापासून NEPच्या ड्राफ्ट तयार किंवा कमिटी नेमायच्या आधीपासून कौशल्य विकासाचं महत्त्व ओळखून आमच्या विद्यापीठाने जनविकास केंद्र सुरू केलं. अगदी 4 कोर्सेसपासून, जगताप सरांना माहीत असेल, अगदी 4 कोर्सेसपासून ते 147 कोर्सेस पण आम्ही वाटचाल केली आणि त्याच्यामधून मिळालेला जो फायदा आहे तो आम्हाला तुम्ही सांगणार नाही आहे, तुम्हाला प्रत्यक्षात अनुभव येईल.
या कार्यशाळेसाठी राज्यातील 110हून अधिक शिक्षकांनी नोंदणी केली होती. मात्र कार्यशाळेसाठी 40 जणांची क्षमता असल्यानं त्याच प्रशिक्षणार्थींना कार्यशाळेत प्रशिक्षण देण्यात येईल अशी सूचना सूरज बाबर यांनी सांगितली. पुणे, मुंबई, ठाणे, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, लातूर, संभाजीनगर आदी विविध भागातील शिक्षक यामध्ये सहभागी झाल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं.
प्रोग्रामचं नेचर जे आहे ते लास्ट टाईम असेल किंवा आत्तासुद्धा पार्टिसिपेटिव्ह हे ठेवण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न आहे आणि त्याच पद्धतीने आपले सेशन्स प्लॅन केलेले आहेत. मागच्या वेळेस ज्याला उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला होता आणि यावेळेस आपण तो करण्याचा पूर्ण आपला मानस आहे. संस्थेविषयी थोडंसं सांगतो मी. MSFDA ही संस्था महाराष्ट्र शासनाच्या उच्च व तंत्र शिक्षण विभाग यांनी स्थापन केलेली आहे आणि फॅकल्टीचं एन्हान्समेंट किंवा कॅपॅसिटी बिल्डिंग हे आपण करावं असा याचा प्रमुख उद्देश आहे. माननीय मुख्य सचिव महाराष्ट्र शासन याचे चेअरमन आहेत आणि सध्या निपुण विनायक जे PM उषाचे राज्य प्रकल्प संचालक तथा कार्यकारी संचालक MSFDA हे पूर्ण वेळ या पर्टिक्युलर संस्थेचं नेतृत्व सध्या करत आहेत. सद्यस्थितीमध्ये जवळपास 32 प्रकारच्या संस्थांशी आपण करार केलेले आहेत आणि जवळपास 51 प्रकारचे प्रोग्राम्स आपण घेतो. याचा बेस जर तुम्ही बघितला तर साधारण NEP आणि मल्टीडिसिप्लिनरी हा त्याचा बेस आहे आणि वेगवेगळ्या विषयांना घेऊन आपण प्रोग्राम्स करत असतो.
या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राध्यापिका श्रुती देवळे यांनी केले, तर आभार डॉक्टर श्रीराम राऊत यांनी व्यक्त केला. धन्यवाद.